आकाशवाणी मुंबई कौस्तुभ बातम्या भारत अमेरिका व्यापार कराराला वर्षभराच्या चर्चेनंतर अंतिम स्वरूप दिल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांचं आज लोकसभेत निवेदन राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रस्तावावरच्या चर्चेला प्रधानमंत्री आज लोकसभेत उत्तर देणार भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची द्वैमासिक आढावा बैठक आजपासून सुरू राष्ट्रवादी काँग्रेस सरचंद्र पवार पक्ष संघटना मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करत असून राजकीय जुळवाजुळव करण्यावर नाही असं शरद पवार यांचं प्रतिपादन आणि मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर टँकर उलटल्यानं वाहतुकीचा खोळंबा भारत अमेरिका व्यापार कराराविषयी वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज लोकसभेत निवेदन दिलं या करारात भारताला आपल्या महत्वाच्या क्षेत्रांचं हित साधण्यात यश आल्याचं गोयल यांनी सभागृहाला सांगितलं कृषी दुग्धव्यवसाय या क्षेत्रांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगांसाठी नव्या संधी निर्माण होतील असं गोयल यांनी नमूद केलं पियुष गोयल बोलत असताना विरोधी पक्षाच्या सदस्यांनी जोरदार घोषणाबाजी केली या गदारोळातच गोयल यांनी आपलं निवेदन पूर्ण केलं दुपारी दोन वाजता सभागृहाचं कामकाज तिसऱ्यांदा सुरू झाल्यावर राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरल्या आभार प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात झाली भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी विविध पुस्तकांचा दाखला देत काँग्रेसच्या दिवंगत नेत्यांवर टीका केली पीठासीन अधिकाऱ्यांनी त्यांना पुस्तकांचा दाखला न देण्याविषयी सांगितलं मात्र त्यांनी भाषण सुरूच ठेवलं यामुळे विरोधी बाकांवर गदारोळ वाढल्यामुळे सभागृहाचं कामकाज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं त्याआधी सकाळी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला त्याचवेळी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी विविध मुद्दे उपस्थित करत घोषणाबाजी सुरू केली केंद्रीय ग्राहक व्यवहार अन्न आणि सार्वजनिक वितरण राज्यमंत्री निंबूबेन बांभनिया यांनी या गदारोळातच उत्तर देण्याचा प्रयत्न केला मात्र गदारोळ वाढत गेल्यानंतर कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरल्या आभार प्रस्तावावरल्या चर्चेला उत्तर देणार आहेत वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल पत्रकार परिषद घेऊन भारत अमेरिका व्यापार कराराविषयी निवेदन देणं हा संसदीय परंपरेचा भंग असल्याची टीका काँग्रेस खासदार प्रमोद तिवारी यांनी राज्यसभेत केली अधिवेशन सुरू असताना धोरणात्मक मुद्द्यांवर सभागृहाच्या बाहेर चर्चा करणं सभागृहाच्या नियमांचा भंग आहे असं तिवारी म्हणाले राज्यसभा अध्यक्ष सी पी राधाकृष्णन यांनी तिवारी यांचा प्रस्ताव फेटाळून लावला परीक्षा पे चर्चा हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विद्यार्थ्यांशी संवादाचा कार्यक्रम येत्या शुक्रवारी सकाळी दहा वाजता प्रसारित होणार आहे तणावमुक्त वातावरणात परीक्षा देण्याचं महत्व तसंच मनाची शांतता आत्मविश्वास वाढवणं आणि आव्हानांवर मात करणं यासाठीचे उपाय याविषयी प्रधानमंत्री विद्यार्थ्यांशी बोलले आहेत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची तीन दिवसांची बैठक आजपासून सुरू झाली रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या नेतृत्वाखाली सहा सदस्यांची पत आणि वित्त धोरण समिती येत्या शुक्रवारी द्वैमासिक आढावा जाहीर करेल रिझर्व बँकेनं गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात रेपो दरात कपात करून तो सव्वा पाच टक्के केला होता आज जागतिक कर्करोग दिवस जनसामान्यांमध्ये कर्करोगाबद्दल जागरूकता वाढावी आणि त्याला प्रतिबंध करण्यासाठी कशी काळजी घ्यावी या आजाराचं लवकर निदान आणि उपचारांबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी चार फेब्रुवारीला दिवस पाळला जातो युनायटेड बाय युनिक अशी यंदाच्या जागतिक कर्करोग दिनाची संकल्पना आहे त्यावर आधारित विविध कार्यक्रम आज आयोजित करण्यात आले आहेत या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष संघटना मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करत असून राजकीय जुळवाजुळव करण्यावर नाही असं पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्पष्ट केलं ते आज बारामती इथं पत्रकार परिषदेत बोलत होते दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या विलनीकरणाबाबत विचारण्यात आला असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विलिनीकरणाशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संबंध नाही दिवंगत अजित पवार यांची जयंत पाटील यांच्याबरोबर याविषयी चर्चा झाली होती असं म्हणाले सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदाची संधी मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त करताना अपघाताच्या चौकशी संदर्भात सरकारनं योग्य निर्णय घ्यावा असंही पवार यांनी सांगितलं अमेरिका आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली देश असून जर अमेरिकेतील कृषी उत्पादनं भारतात आली तर त्याचा भारतीय शेतकऱ्यांवर विपरीत परिणाम होऊ शकतो अशी चिंता पवार यांनी व्यक्त केली राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षाची घोषणा लवकरच केली जाईल अशी माहिती प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे मुंबईत ते वार्ताहरांशी बोलत होते सुनेत्रा पवार यांच्या माध्यमातून पक्षाला मजबूत करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं विलीनीकरणाच्या मुद्द्यावर भाजपशी चर्चा आवश्यक असल्याचा पुनरुच्चार तटकरे यांनी आज केला राज्यातले शेतकरी हे अर्थव्यवस्थेचा कणा असून शेतीवर अवलंबून असलेल्या हजारो कुटुंबांमध्ये महिलांची भूमिका निर्णायक असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं शाश्वत शेती महिला सक्षमीकरण आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी काल गोदरेज अॅग्रोवेट आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनवृत्ती अभियान यांच्या आला त्यावेळी ते बोलत होते या करारामुळे राज्यातल्या नऊ कापूस उत्पादक जिल्ह्यातल्या पाच हजारांहून अधिक महिला शेतकऱ्यांना शाश्वत आणि आधुनिक शेती पद्धतींचं प्रशिक्षण मिळणार आहे प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांना कोकणात थारा देणार नाही जनतेच्या आरोग्याशी खेळ होऊ देणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे ते आज रत्नागिरीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीसाठी आयोजित प्रचारसभेत बोलत होते सिंधुदुर्ग जिल्ह्यातही कुराड इथं काल सायंकाळी उशिरा एकनाथ शिंदे यांची प्रचारसभा झाली सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प वीस कोटीवरून शंभर कोटी रुपयांवर नेण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टाळाटाळ करत आहेत असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे त्यांनी काल रायगड जिल्ह्यात जासई चिरनेर सातिवजे चोंडी इथं प्रचार रॅलीत भाग घेतला यावेळी ते म्हणाले की जिल्हा परिषदेची ही निवडणूक भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी आहे उद्योगपती अनिल अंबानी यांच्या मालकीच्या कंपन्यांशी संबंधित फसवणुकीच्या प्रकरणांची चौकशी वेगानं करावी त्याकरता विशेष तपास पथकाची स्थापना करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज सीबीआय आणि ईडीला दिले अनिल अंबानी यांच्या अनेक कंपन्यांमध्ये सार्वजनिक निधीचा गैरवापर आर्थिक विवरणांमध्ये फेरफार केल्याचा आरोप करणाऱ्या जनहित याचिकेवर आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत न्यायमूर्ती ज्वायमाल बागची आणि न्यायमूर्ती विपुल पांचुली यांच्या पीठासमोर सुनावणी झाली महाराष्ट्रात मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर खंडळा घाटात ज्वलनशील पदार्थाचा टँकर उलटल्यानं घाट भागात रस्ता वाहतूक ठप्प झाली आहे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून सुमारे अठरा तास खोळंबा झाला आहे वाहतूक नियंत्रण कक्षानं सांगितलं की काल संध्याकाळी पाचच्या सुमारास ज्वलनशील वायू घेऊन जाणारा टँकर उलटला तेव्हापासून दोन्ही बाजूने सुमारे बारा किलोमीटर पर्यंत वाहनं अडकली आहेत राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल तसंच भारत पेट्रोलियम कंपनीची पथकं परिस्थिती हाताळत आहेत आज संध्याकाळपर्यंत वाहतूक पूर्वत होईल असा अंदाज असून वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे आशियाई बॅडमिंटन सांघिक विजेतेपद स्पर्धेत भारताच्या महिला संघानं म्यानमारच्या पाच विरुद्ध शून्य अशा गुणफारकानं पराभव करून विजयी सलामी दिली चीनमध्ये क्विंगडो इथं सुरू असलेल्या या स्पर्धेच्या एकेरी गटात तन्वी शर्मा रक्षिता श्री संतोष रामराज आणि मालविका बनसोड यांनी आपापले सामने जिंकले जागतिक क्रिकेटची मातृसंस्था समजल्या जाणाऱ्या मेरिलोबेन क्रिकेट क्लबनं क्रिकेटच्या त्र्याहत्तर नियमांमध्ये बदल केले आहेत या नियमानुसार क्रिकेटमध्ये कनिष्ठ गटासाठी आणि महिला खेळाडूंसाठी चेंडूचा आकार वेगवेगळा असेल तसंच बॅटच्या वाढत्या किमतींना आळ घालण्यासाठी लॅमिनेटेड बॅटना परवानगी जाणून बुजून अपूर्ण धावा केल्या तर दंडात्मक कारवाई सीमा ओलांडून झेल घेण्यासाठीच फक्त एकच संधी अशा नियमांचा समावेश आहे क्रिकेटमध्ये अंडर नाईन्टीन विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा सामना अफगाणिस्तानविरुद्ध होत आहे झिम्बाब्वे झिम्बाब्वेमध्ये हरारे इथं सुरू असलेल्या या सामन्यात अफगाणिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे शेवटचं वृत्त हात्या तेव्हा अफगाणिस्तानच्या एकतीस षटकात दोन बाद एकशे सत्तेचाळीस धावा झाल्या होत्या धाराशिवच्या कळम ढोकी परिसरात आज सकाळी साडे नऊच्या सुमारास भूगर्भातून दोन प्रचंड मोठे आवाज आले जिल्हा प्रशासनानं याबाबतची माहिती त्वरित राष्ट्रीय भूगर्भ विज्ञान केंद्राकडे पाठवल्यानंतर हा भूकंप नाही असं स्पष्ट झालं आहे अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे भारत अमेरिका व्यापार कराराला वर्षभराच्या चर्चेनंतर अंतिम स्वरूप दिल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांचं आज लोकसभेत निवेदन राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रस्तावाच्या चर्चेला प्रधानमंत्री आज लोकसभेत उत्तर देणार भारतीय रिझर्व बँकेच्या पतधोरण समितीची द्वैमासिक आढावा बैठक आजपासून सुरू राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष संघटना मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करत असून राजकीय जुळवाजुळव करण्यावर नाही असं शरद पवार यांचं प्रतिपादन आणि मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर टँकर उलटल्यानं वाहतुकीचा खोळंबा याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात नमस्कार